Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वचन विचाराचा पार्ट 1 आपला कंप्लीट झाला. त्या पार्ट 1मध्ये काय होतं तर पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी नामाच्या रूपामध्ये होणारा बदल होता, जो की वचन विचारामध्ये होता. आजच्या पार्टमध्ये आपण काय शिकणार आहोत की आज आपण शिकणार आहोत की असं नपुसकलिंगी आहे आणि नपुसकलिंगी नामाच्या रूपामध्ये कशा पद्धतीनं बदल होतात हे आज आपण पाहणार आहोत. आणि यामध्ये वचनविषयी अशी विशेष अशी माहिती आहे जी आपण या नियमानंतर पाहणार आहोत. चला तर मग नियम सुरुवात करूया. तर बघा, यामध्ये नियम 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने आहेत. ओके, त्याचं कारण असं आहे की आपण अकारांतपासून सुरू करतोय. अ, आ, उ, ऊ, ई, ई आणि ऐ, ऐ अशा पद्धतीनं आपण त्याची सुरुवात करतोय, जेणेकरून त्या कारांतनंतर कोणता कारांत त्याच्या बदली येऊ शकतो हे आपल्याला कळायला मदत होणार आहे. चला तर मग सुरू करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे असं अकारांत नपुसकलिंगी नाम आहे. ओके, शॉर्ट फॉर्म लिहिलेला आहे, तरी बोलण्याकडे जर लक्ष दिलं तर या शॉर्ट फॉर्मचंही तुम्हाला कळून जाईल. ओके, मग असं अकारांत आहे, अकारांत नपुसकलिंगी नाम आहे, त्याचं अनेक वचन एकारांत होतं. ओके, असं अकारांत नाव आहे, असं नाव आहे ज्याच्या शेवटी काय आहे? अ आहे, शेवटी अ आहे, शेवटी अकारांत आहे. ओके, मग असं हे नाव ज्याच्या शेवटी अ आहे तो कसा आहे? नपुसकलिंगी आहे. ओके, मग असं नपुसकलिंगी नाव आहे त्याचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. मग त्याचं अनेक वचन करत असताना त्याचं काय होणार आहे? अकारांताचं एकारांत होणार आहे. तर एकारांत होत असताना जो फॉर्म आहे एचा, त्याची मात्रा आपल्याला ही लावायला भेटणार आहे. ओके, म्हणजे अच्या ठिकाणी अशी एची मात्रा येणार आहे. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, फुलं इथे अ आहे, शेत इथे पण अ आहे आणि इथे माणूस, तर शेवटी अकारांत आहे. ओके, मग या फुलाचं झालं फुले, एची मात्रा. शेताचं झालं शेतचं अनेक वचन काय झालं? शेते, एची मात्रा आली. माणूसचं अनेक वचन काय झालं? मानसे, एची मात्रा आली. ओके, तर कळालं कशा पद्धतीनं असा अकारांत नपुसकलिंगी नाम असणार आहे त्याचं अनेक वचन काय होणार आहे? एकारांत होणार आहे. ओके, दुसरा नियम बघूया. असं उ किंवा उकारांत असणार आहे, छोटा उ आणि दीर्घ उ. ओके, असं उ किंवा उकारांत असणार आहे, तेही नाम कसं असणार आहे? नपुसकलिंगी नाम असणार आहे. मग अशा नपुसकलिंगी नामाचं अनेक वचन काय होणार आहे? ते एकतर एकारांत होईल किंवा वेकारांत होईल, दोन्हीही कंडिशन आहेत. ओके, अशा उ किंवा उकारांत नपुसकलिंगी नामाचं एकारांत पण होणार आणि त्याचं वेकारांतसुद्धा होणार आहे. ओके, जसं बघा, फॉर एक्झाम्पल पाखरू पाखरे, तर या ठिकाणी ऊचं काय झालं? ए झालं. गळू गळवे काय झालं? ऊचं वे झालं. आसू आसवे काय झालं? ऊचं वे झालं. अळू अळवे काय झालं? ऊचं वे झालं. वेकारांत एकारांत. कळालं तुम्हाला की कसा बदल होतोय तो? वचन बदल होत असताना म्हणजेच अनेक एक वचनाचं अनेक वचनामध्ये रूपांतर होत असताना हे जो कारांत आहे हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे उ किंवा उकारांत नपुसकलिंगी नाम असेल तेव्हा त्या नामाचं जेव्हा आपण अनेक वचन करू तेव्हा ते अनेक वचन करत असताना त्या ऊचं एकतर एकारांत होईल किंवा त्या ऊचं दीर्घ ऊचं वेकारांत होणार आहे. ओके, कळाला हा नियम तुम्हाला? खूप सोपा आहे. ओके, हा झाला दुसरा नियम. आता बघू तिसरा नियम की जो एकारांत आहे असं नपुसकलिंगी नाम आहे, ज्याच्या शेवटी ए आहे पण तो नपुसकलिंगी नाम आहे, तर त्याचं अनेक वचन कशा पद्धतीनं होणार? तर त्याचं होणार ईकारांत, दीर्घ इकारांत. लक्षात घ्यायचं, दीर्घ इकारांत म्हणजेच याची मात्रा कशी होईल? तर याची मात्रा अशी होणार आहे. लक्षात ठेवायचं, ती मात्रा त्या मात्रेवरून त्याचा इकार कसा येतो. ओके, मग या ठिकाणी शब्द आहे मडके, खेडे, हे काय आहेत? केळ, लाटणे, ह्याच्या शेवटी काय आहे? एकारांत आहे. मग आता इथं केळे, सॉरी इथं केळे पण होतं, मडके एची मात्रा आहे तर त्याचं झालं मडकी. मात्रा बघा, मात्रा कशा पद्धतीनं आहे ते, मात्रा मोठ्या ईची मात्रा आहे. ओके, खेडे खेडी, केळे केळी, लाटणे लाटणी. ओके, बघा एकारांत आहे ज्याच्या शेवटी ए आहे. ओके, असं नपुसकलिंगी नाम आहे आणि अशा नपुसकलिंगी नामाचं ज्याच्या शेवटी एकारांत आहे त्याचं अनेक वचन करत असताना त्याचं ईकारांत होणार आहे. ईकारांत म्हणजेच ईची मात्रा असलेलं तिथे ॲड होणार आहे. ओके, मग याला या नियमाला अपवादसुद्धा आहे. जसं की हा अपवाद म्हणतो की सोने, तांबे, रुपे, सिसे यांची जी रूपे आहेत ही अनेक वचनामध्ये लिहित असताना ती एक वचनासारखीच असतात. म्हणजे सोनेचं अनेक वचन सोने होणार, तांबेचं अनेक वचन तांबे होणार, रुपेचं रुपे आणि शिसेचं सिसे असं अनेक वचन त्याचं जसं एक वचनामध्ये आहे सेम तसं अनेक वचनामध्ये त्याचं रूपांतर होणार. ओके, हा झाला अपवाद. नियमाइतकाच अपवादही खूप महत्त्वाचा असतो, कारण एक वेळ नियम जरी नाही विचारला तरी अपवाद हा विचारलाच जातो. ओके, चौथा नियम बघा, ईकारांत आहे, असं ईकारांत नपुसकलिंगी नाम आहे, म्हणजे असं नपुसकलिंगी नाव आहे ज्याच्या शेवटी ई आहे, तर त्याचं अनेक वचन करत असताना त्याचं एकतर एकारांत होईल नाहीतर यकारांत होईल. बघा दोन होणार आहेत. त्याचं म्हणजे कोणाचं, त्या ईकारांत ई शेवटी असलेल्या त्या शब्दाचं नपुसकलिंगी शब्दाचं अनेक वचनामध्ये रूपांतर होत असताना त्याचं एकतर एकारांत होईल, शेवटी ए येईल, किंवा यकारांत येईल, शेवटी य येईल. ओके, उदाहरणार्थ बघा, मोती मोते, मिरी मिरे. कळालं की कसं ईकारांताचं ए होतं आणि ईकारांताचं य होतं. तर I hope तुम्हाला हे नपुसकलिंगी नामाच्या रूपामध्ये जो बदल होत आहे तो बदल होत असताना कशा पद्धतीनं बदल होतो हे तुम्हाला कळालं असेल. चार नियम आहेत, यामध्ये काही समजलं नसेल किंवा यामध्ये काही तुम्हाला अजून माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि यामध्ये जर काही डाऊट येत असेल तर तो डाऊट नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, वचन विषयी आपण विशेष माहिती पाहणार आहोत. ओके, तर त्यामध्ये बघा जो नियम पहिला म्हणतो की या वचन विचारामध्ये एखादी व्यक्ती ही वयाने, नात्याने, अधिकाराने आणि मानाने मोठी असेल तेव्हा त्या व्यक्तीबाबत आदरार्थी बहुवचन म्हणजेच अनेक वचन वापरले जाते. ओके, अनेक वचनाचा प्रयोग होतो, जी व्यक्ती कोणीही असो. मग अशी एखादी व्यक्ती जी वयाने, नात्याने, अधिकाराने आणि मानाने मोठी आहे तर त्यावेळेस त्या व्यक्तीला आपण आदरार्थी बोलतो आणि असं आदरार्थी असतं ते बहुवचन असतं. मग ते आदरार्थी बहुवचनच काय आहे, अनेक वचनाचाच प्रयोग आहे. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, गुरुजी आत्ताच शाळेतून आले. तर या ठिकाणी जो गुरुजी आहे तर यामधील जो जी आहे तो जी काय आहे, एक आदरार्थी बहुवचन दाखवणारं अनेक वचनाचाच प्रयोग तो आहे. पण ते कसं आहे, आदरार्थी बहुवचन आहे, आदराने दिलेला त्यांना मान आहे तो. ओके, मग या ठिकाणी जो जी लागला तो आहे काय, आदरार्थी बहुवचन. मग यामध्ये दोन प्रकार आहेत या आदरार्थी वचनामध्ये. मग यामध्ये आदरसूचक असे काही पुल्लिंगी शब्द पण आहेत आणि आदरसूचक असे स्त्रीलिंगी शब्द आहेत. आदरसूचक पुल्लिंगी शब्दामध्ये असं पौरुषत्व दाखवणारा आदरयुक्त शब्द आहे, ज्याच्यामध्ये आदरयुक्त पुल्लिंगी शब्द येतात, ज्याच्या लागण्याने तो शब्द आदरयुक्त बनत असतो. कोणकोणते शब्द आहेत, जसं की रावजी, राव, शास्त्री, पंत, आचार्य, बुवा, शेठ, भटजी, शेठजी, भाई, जी, बा, साहेब. ओके, हे फार महत्त्वाचे आहेत. कशामुळे, हे का महत्त्वाचे आहेत? कारण हे जी, बा, साहेब हे काय म्हणून सूचक आहेत किंवा कशाचे सूचक आहेत? तर हे आदरवाचक पुल्लिंगी शब्द आहेत असं इथे या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे. ओके, असे काही प्रश्न जे की ऑब्जेक्टिव्हमध्ये एक पॉईंटसाठी विचारले जातात. मग असा आदरयुक्त स्त्रीलिंगी शब्द आहे जिथे पौरुषत्व दाखवणारा तिथे हे शब्द असतो आदरसूचक, तसं स्त्रीलिंगी स्त्रीतत्व दाखवणारा आदरयुक्त शब्द असतो जो की त्या स्त्रीलिंगी रूपाला आदरयुक्त बनवण्याचं काम करत असतं. ओके, फॉर एक्झाम्पल बाई, ताई, काकू, जिजी, अक्का, काकी इत्यादी शब्द आहेत जे की आदरयुक्त असतात स्त्रीलिंगी शब्द. ओके, मग हे जे शब्द आहेत हे जे की आदरयुक्त पुल्लिंगी शब्द आणि आदरयुक्त स्त्रीलिंगी शब्द. ओके, हे मूळ शब्द, हे शब्द काय होते, मूळ विशेषणाला जोडून येत असतात, लक्षात ठेवायचं. आदरसूचक पुल्लिंगी शब्द आणि आदरसूचक स्त्रीलिंगी शब्द हे काय येतात, मूळ विशेषणाला जोडून येतात आणि त्यांचा वापर हा अनेक वचनी म्हणून केला जातो. कळालं? जसं या इथे उदाहरणामध्ये जी लागलं, त्या जीवरून तो शब्द काय झाला, अनेक वचनी झाला, आदरयुक्त. ओके, म्हणजेच हे शब्द काय आहेत, हे आदरयुक्त शब्द मूळ विशेषणाला लागून येतात. आणि मूळ आपल्याला माहिती आहे आपल्या विशेषणाचं, विशेषण शब्दाचं, विशेषण आणि भाववाचक शब्दाचं हे होत नाही, अनेक वचन होत नाही. आपण हे नाम आणि नामाचा प्रकार या चॅप्टरमध्ये बघितलं होतं, हो की नाही? मग असं माहिती आहे की जिथे विशेषणाचं अनेक वचनच होत नाही तिथे या विशेषणाला, मूळ विशेषणाला हे शब्द लागून येतात. मग जेव्हा हे असे आदरयुक्त शब्द मूळ विशेषणाला लागून येतात त्यावेळेस तो विशेषण काय होत असतो, तो विशेषण सामान्य नामासारखा काम करत असतो. ओके, म्हणजेच मग तो मूळ विशेषण असो की नामामध्ये आपण बघितलं होतं की विशेषणाला आणि भाववाचक नामाला असे जे शब्द लागून येतात त्यावेळेस तो विशेषण आणि भाववाचक नाम सामान्य नामासारखा काम करत असतो. ओके, पण या इथे तुम्ही लक्षात घ्या, हा बी तोच नियम आहे सेम, पण इथे काय आहे की मूळ विशेषणाला जेव्हा असे शब्द लागून येतात तेव्हा ते सामान्य नाम करत असतील, ठीक आहे, पण ते आदरयुक्त असते. जेव्हा त्यांच्यासमोर त्या मूळ विशेषणाला लागून असे आदरयुक्त पुल्लिंगी शब्द किंवा स्त्रीलिंगी शब्द लागून येतात त्यावेळेस. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट क्लिअर झाला. ओके, तरीही यामध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल, प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि याच्याशी रिलेटेड एखादा पॉईंट तुम्हाला नवीन माहीत असेल तर तोही पॉईंट तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
दुसरा नियम सांगतो की सामान्य नामाची अनेकवचनी होतात. ओके, सामान्य नामाची अनेकवचनी होतात, पण विशेष नामाची आणि भाववाचक नामांची अनेकवचनी होत नाहीत. ओके, या नियमाला आपण आपल्या पहिल्या नियमामध्येच एक्सप्लेन केलेलं आहे. आता या नियमाचं मी जास्त स्पष्टीकरण देत नाही. ओके, लक्षात ठेवायचं की फक्त सामान्य नामाची अनेकवचनी होतात, विशेष नामाची आणि भाववाचक नामाची अनेकवचनी होत नाहीत. ओके, तिसरा नियम म्हणतात की असे काही नियम आहे, सॉरी, असे काही नामे आहेत जे नेहमी अनेकवचनी असतात. अशी काही नामे आहेत जी नेहमी कशी असतात, अनेकवचनी असतात. जसे की शहारे, डोहाळे, रोमांच, कांजण्या, चिपळ्या, हाल, आटापाट्या इत्यादी असे काही शब्द आहेत जे की नेहमी अनेकवचनी वापरतात. जसं की मुले आट्यापाट्या खेळत आहेत. ओके, मग जो हा आट्यापाट्या शब्द आहे हा अनेकवचनी आहे. समजला? चौथा नियम बघा. चौथा नियम सांगतो की विपुलता दाखवण्यासाठी काही शब्दांचे एकवचनी रूप वापरले जाते. विपुलता दाखवण्यासाठी, मग विपुलता दाखवण्यासाठी एकवचनी रूप वापरून त्याचं अनेकवचनी रूपामध्ये कसं रूपांतर करता येईल, तर बघा, हे बघा, फॉर एक्झाम्पल, बाजारात खूप आंबा आला आहे. आंबा हा एकवचनी रूप आहे. मग असा आंबा हा एकवचनी रूप आहे तर त्याला विपुलता दाखवायची, त्या आंब्याची विपुलता दाखवायची आहे. मग विपुलता दाखवत असताना त्याच्यासमोर लागलेला आहे खूप हा शब्द. ओके, म्हणून असा शब्द ज्याचं की एकवचनी रूप वापरलं आहे पण त्याचं काय दाखवायचं आहे आपल्याला, विपुलता दाखवायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी त्यामध्ये समावेश आहे त्या गोष्टींचा. मग असा आंबा शब्दाचं एकवचनी रूप वापरलं पण त्याला विपुल केलं म्हणजे मोठ्या प्रमाणात दाखवण्यासाठी खूप हा शब्द वापरला आणि त्याचं अनेक वचनामध्ये रूपांतर केलं. ओके, अशा पद्धतीनं हा एक नियम होता. आणि पाचवा नियम सांगतो की मिशी हा एक शब्द आहे जो सामान्यतः अनेक वचनीमध्ये मिशा अशा पद्धतीनं वापरतात. मिशीचा अनेकवचनी मिशा. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. ओके, तर यामध्ये काही डाऊट असेल, समजलं नसेल तर प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हे सहावा आणि सातवा नियम एकमेकांशी इंटरकनेक्टेड आहेत. ओके, एकमेकांशी जोडले गेलेले आहेत पण त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे, तो कसा ते बघूया.
अनेकत्वबोधक शब्द आहेत, म्हणजे असे दर्शविणारे शब्द आहेत, पण ती एकवचनी म्हणून वापरली जातात. अनेकत्वबोधक शब्द आहे ज्याच्यामध्ये की अनेकता दाखवली जाते, पण ती एकवचनी म्हणून वापरली जातात. जसं की जोडपे, त्रिकूट, आठवडा, पंधरवडा, डझन, लक्ष, कोटी. पंधरवडामध्ये 15 दिवस असतात, पण त्यांचा 15 दिवसांचा एक गट केला तर तो पंधरवडा होतो. हा झाला एकवचनी शब्द. म्हणजेच असे अनेकत्व बोधक आहे शब्द, पण ते वापरले जातात एकवचनी. ओके, फॉर एक्झाम्पल, अंगणात धान्याची रास आहे. धान्याची रास आहे, रास म्हणल्यानंतर तो एक धान्य होईल का? तर नाही. असे खूप सारे धान्य मिळून ती धान्याची रास तयार होते. ती रास काय आहे? रास हा शब्द एकवचनी म्हणून इथे वापरण्यात आलेला आहे. मग हाच नियम आहे जो की थोडाफार बदल सांगतो, तो कसा? मग असे समुदायवाचक शब्द आहेत जे की अनेक, म्हणजे सेम हा शब्द समुदायवाचक म्हणजेच अनेकत्व बोधक शब्द आहे, ज्याच्यामध्ये की समुदायांचा गट आहे. ओके, असे समुदायवाचक शब्द जे की एकवचनी म्हणून वापरतात, जो की आपण या नियमामध्ये क्लिअर केलं. ओके, पण असे अनेक समुदाय आहेत, असे अनेक समुदाय असतील तर त्यांचा अनेक वचनी उपयोग केला जातो. ओके, बघा समुदाय शब्द एकवचनी वापरतात, ठीक आहे, पण असे जर अनेक समुदाय असतील आणि अनेक समुदाय असतील तर त्यांचा अनेक वचनीमध्ये उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल, अंगणात धान्याची राशी आहे, मग हा राशी शब्द असा पण लिहितात. ओके, म्हणजेच या रासचं राशी झालं. ओके, जेव्हा अनेक समुदाय असतात तेव्हा त्यावेळेस अनेक वचनी त्याचा उपयोग केला जातो, म्हणजे त्यामध्ये जो वचन प्रत्यय आहे तो बदलला जातो, अचा इकारांत होईल किंवा वाकारांत होईल किंवा याकारांत होईल. ओके, अशा पद्धतीने हे दोन नियम जे की एकमेकांशी जोडले गेलेले आहेत, फक्त थोडासा बदल आहे. तुमच्या लक्षात आला असेल आणि समजलाही असेल. ओके, तरीही यामध्ये काही तुम्हाला वाटत असेल, काही समजलं नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जेव्हा आपण अधिक जवळीक दाखवायची असते, अधिक जवळीक दाखवत असताना जेव्हा ते मोठ्या व्यक्तीविषयी दाखवायची असते तेव्हा ते एकवचनी वापरतात. ओके, अधिक जवळीक व्यक्ती आहे पण मोठी व्यक्ती आहे, मानाची आदरयुक्त व्यक्ती आहे, त्यावेळेस तिथे एकवचनी वापरतात. कसं? तर बघा, फॉर एक्झाम्पल, आई गावाला गेली, दादा शाळेतून आला. तर ही गेली, आला हे आई आणि दादाविषयी एकवचनी रूपामध्ये इथे वापर झालेला आहे. ओके, अधिक जवळीक आहे आणि आदरयुक्त व्यक्ती आहे त्यावेळेस तिथे एकवचनी रूप वापरत असते. आणि नववा नियम म्हणतो की मराठीमध्ये अंत्य अक्षरातील स पुढे ई आल्यास त्या स चा श होतो.
लक्षात घ्या नियम. आणि अशा सचा जेव्हा श होतो तेव्हा तिथे लिंग वचन बदलामध्ये फरक दिसून येतो. लिंगातही बदल येतो आणि वचनामध्ये सुद्धा बदल येतो. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, इथे आहे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी शब्द आहे. तसा हा शब्द आहे, तसाच स्त्रीलिंगी तशी झालं आणि तसाच नपुसकलिंगी तशा झालं. ओके, तर हा नियम आपल्याला काय सांगतोय, आता आपण या सचं फोड करून बघू ते की अजून चांगल्या प्रकारे समजेल. हा नियम म्हणतो की स पुढे ई आल्या तर इथे काय आहे, त प्लस स प्लस आ. तर आपल्याला इथे तशी करायचं आहे, तर यापुढे काय, आता आपण फक्त सची जास्त फोड करूया, तला तसंच राहू देऊ. ओके, तर शी आपल्याला शीमध्ये बदल करायचा, तर स पुढे ई येणार आहे, तर त्यावेळेस या सचं काय होणार, श मध्ये रूपांतर होणार. ओके, लक्षात आलं. या स पुढे आ आला, काही फरक पडला नाही, कोणताही जर उ आला तर किंवा काही बदल होणार नाही. पण हा नियम सांगतोय आपल्याला, हा नियम म्हणतोय की या स पुढे जर ई आलं, ओके लक्षात घ्या, स पुढे ई आलं तर या सचं काय होणार आहे, श, शहामृगाच्या श मध्ये रूपांतर होणार आहे. ओके, म्हणजे या स म्हणजे स व्यंजनाला ई पूर्ण करतोय. ओके, पण या सच्या ठिकाणी सच्या समोर जर ई दीर्घ ई आला तर त्या सचा श होणार आहे. ओके, नियमच तो सांगतोय आपल्याला. म्हणून या तसाच स्त्रीलिंगी तशी झालं. ओके, ई झालं, इकारांत प्रत्यय लागला. ओके, लिंगसुद्धा बदललं आणि याच तशीच तशा झालं, नपुसकलिंगी झालं. ओके, आणि अनेक वचनामध्ये रूपांतर झालं. जसं असा, अशी, अशा. ओके, असा हा पुल्लिंगी शब्द, अशी हे स्त्रीलिंगी शब्द आणि अशा हे नपुसकलिंगी अनेक वचनामध्ये आलं. ओके, कळालं की स पुढे जर ई आलं तर त्या सचं श होणार आहे. हा तो नियम. ओके, I hope तुम्हाला क्लिअर झाला असेल, समजला असेल. अशीच फोड केलेला नियम आपण या अगोदर बघितला होता, जे की य प्लस ई असा काहीतरी होता. तुमच्या लक्षात असेल तो नियम, तर तो नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि असे व्हिडिओज, असे माहितीपर व्हिडिओज खरंच गरजू विद्यार्थी असेल, ज्यांना की या माहितीची खरंच गरज असेल, अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडला तर तुम्हीही लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.